Pimpalgaon Baswant शहरामध्ये गेल्या 15 ते 20 वर्षांपासून सौभाग्य सुमन सखी मंचच्या माध्यमातून महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून दरवर्षी फनफेअर कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. मौज, मजा आणि मस्ती हे ब्रीद वाक्य घेऊन सौभाग्य सुमन सखी मंचने यावर्षी पिंपळगाव हायस्कूलमध्ये या प्रोग्रामचं आयोजन केलं होतं. या फनफेअरमध्ये खाद्यपदार्थ, शॉपिंग, गेम्स, विविध प्रकारच्या साडी, ड्रेस मटेरियल, ज्वेलरी, चाटबार, आईस्क्रीम व अशा विविध प्रकारचे एकूण 80 ते 90 स्टॉल्स लावण्यात आले होते. दरम्यान सकाळी 9 वाजेपासून सुरू झालेल्या या फनफेअर महोत्सवाला सायंकाळी 9पर्यंत महिला वर्गानं मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून खरेदी केली. या फनफेअरमध्ये पिंपळगाव बसवंत शहरासह औरंगाबाद, जळगाव, भुसावळ या ठिकाणाहून देखील स्टॉलधारक सहभागी झाले होते. या फनफेअर प्रोग्राममध्ये औरंगाबाद येथून आलेला कचोरी चाट हा स्टॉल मुख्य आकर्षण ठरला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौभाग्य सुमन सखी मंचच्या अध्यक्ष स्वाती कोचर, उपाध्यक्षा निकिता बागरेचा, खजिनदार मित्तल बोरा, चेतना सोळंकी, लीना सोनी, राखी चोरडिया, पिनाली चंडालिया, संगीता बाफना, प्रीती कांकरिया, ज्योती बुरड, सुषमा भंडारी, पल्लवी भंडारी, दर्शना कोचर आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी सारिका पिडियार. मी मोदी केअरचे सगळे हर्बल प्रोडक्ट्स आहे, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सचा स्टॉल लावला आहे. ह्यात वेल सप्लिमेंट्स आहे, कॉस्मॅटिकची रेंज आहे, होम केअर आहे आणि दरवर्षी सखी मंचतर्फे, सौभाग्य सखी मंचतर्फे हा फनफेअर आयोजित केला जातो. तर त्यामुळे सर्व लेडीजला हा खूप छान प्लॅटफॉर्म निर्माण झाला आहे. तर मी सगळ्या सखी मंचच्या सदस्यांचे आभार व्यक्त करते. खूप खूप thank you. आणि आम्ही प्रॉपर पिंपळगावचेच आहे.
कुठून आलाय?
हां.
मेरा कटोरी चाट का स्टॉल है. औरंगाबाद, छत्रपति संभाजीनगर से आया हूँ मैं.
क्या है आपका स्पेशल, क्या है?
मेरा स्पेशल ये कटोरी है. ये ऑल महाराष्ट्र में मैं वन मैन शो में अकेला बनाता हूँ और यहाँ पे पिछले 6 सालों से यहाँ पे कंटिन्यू आता हूँ और हम लोग यहाँ की बेसब्री से इंतजार करते हैं कि यहाँ का फन फेयर कब होगा.
तो कैसा आपको एक्सपीरियंस?
बहुत बढ़िया एक्सपीरियंस. आज तक, अभी तक तो हम लोग प्रमीला लॉन्च जो थे, वहाँ पे पिछले 5-6 सालों से आते थे. यहाँ पे आने के बाद थोड़ा सा महसूस हो गया, यार, क्राउड आएगा कि नहीं, लेकिन वहाँ से तीन पट ज़्यादा क्राउड आया, लेकिन मज़ा हमको वहीं पे आता है, प्रमीला लॉन्च. यहाँ पे क्राउड बहुत है, लेकिन वहाँ की जो रौनक है ना, वो एकदम खुश कर देती है मौसम को.
और इस एग्जीबिशन, इस फनफेयर के जो ये मंडल है ना, इनके लिए मैं एक बात कहूँगा कि मैं पिछले 7 सालों से इतने एग्जीबिशन करता हूँ, तो मैं बोलूँगा इनके लिए शेर कि मैं तारीफ इन सबकी क्या करूँ, तारीफ इन सबकी क्या करूँ, शब्दों में मेरे जोर नहीं. मैं हर गांव में जाकर एग्जीबिशन करता हूँ, लेकिन बसंत पिंपलगांव जैसी बात कहीं और नहीं.
खरंच छान आहे. सगळ्यांचे स्टॉल खूप मस्त आहे. इव्हन आम्ही सुद्धा स्टॉल लावलेला आहे. रिस्पॉन्स पण खूप छान आहे आणि सगळ्याच वस्तू एकदम मस्त आहे आणि जे खाण्याचे पदार्थ आहेत ते पण एकदम सगळ्यांनी घरगुती बनवले असल्यामुळे टेस्ट पण खूप छान आहे आणि सगळंच काही एकदम व्यवस्थित आहे.
कसला स्टॉल लावलेला आहे?
आम्ही कुर्तीचा स्टॉल लावलेला आहे. कुर्ती, टी शर्ट जेंट्सचे आणि लेडीजचे टॉप्स वगैरे. आम्हाला पण रिस्पॉन्स खूप चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे.
आणि काय अनुभव आला? किती स्टॉल लावायचा कितवा दिवस, म्हणजे आता कधीपासून लावताय स्टॉल?
अन 2 वर्ष, 2-3 वर्ष झाले आम्ही स्टॉल लावतो, पण रिस्पॉन्स खूप चांगल्या प्रमाणे भेटतोय आणि छान आहे. इव्हन म्हणजे स्टॉल माझ्या बहिणींनी लावलेला आहे. मी तर इथे पहिल्यांदाच आलेली आहे, कारण की मी बाहेरची आहे, मी गुजरातवरून इकडे आलेली आहे. मी फर्स्ट टाइम बघितलं, पण खूप छान रिस्पॉन्स आहे.
काय महिलांना काय आव्हान कराल?
अशाच पद्धतीने अजून चांगल्या पद्धतीने करा आणि चांगले चांगले स्टॉल लावा, अजून प्रगती करा.
आमचा सौभाग्य सुमन सखी मंच आहे. ॲक्च्युली हे जे फनफेअर आम्ही ठेवतो, हे आम्ही साधर्मिक लोकांसाठी, त्या पैशांचा यूज आम्ही करतो, सामाजिक कार्य करतो. आणि ह्या सगळ्या माझ्या ज्या फ्रेंड्स आहेत या सगळ्यांच्या म्हणजे सपोर्टने आणि आम्हाला मेन सपोर्ट केला आहे तो म्हणजे नाना आणि त्यानंतर आपले ईश्वर बोथरा जे आहेत त्यांनी आम्हाला खूप जास्त मोठा सपोर्ट दिलेला आहे. आणि भास्कर नानांनी पण आम्हाला खूप मोठा सपोर्ट दिला. त्याची आमची पंच कमिटी तर आमच्या बरोबर नेहमीच असते. आणि जे हा लेडीजला प्लॅटफॉर्म मिळाला आहे हा आमच्या सगळ्यांच्या गुणांना वाव मिळण्यासाठी आहे. आणि तुम्ही गर्दी बघताच आहेत की किती रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आहे आणि आम्ही खूप जास्त हॅप्पी आहेत. त्या माझ्या सगळ्या फ्रेंड्स पण खूप हॅप्पी आहेत.
किती वर्षापासून तुम्ही
हे आम्ही 15 ते 20 वर्षापासून हे कंटिन्यू करतोय. दरवेळेस आम्ही प्रमिलाला करत असतो, पण यावेळेस माझे एक फ्रेंड आहे चेतना, त्यांनी आम्हाला हा स्पेस सांगितला की आम्ही इथे नाही का म्हणजे आपण इथे करू आणि ईश्वर बोथरांकडून त्यांनी ते सगळं भेट मतलब.
आतापर्यंत काय अनुभव आला तुम्हाला?
आतापर्यंत अनुभव म्हणजे सगळ्यात बेस्ट अनुभव आजचा की आज खूप जास्त रश आहे आणि सगळे स्टॉलवाले पण खूप जास्त खुश आहेत. आणि स्टॉल आमच्याकडे खूप गावागावातून, औरंगाबाद, जळगाव, नाशिक, भुसावळ असे लांब लांबून आलेले आहेत.
किती स्टॉल सहभागी झाले? किती?
इथे 70 ते 80 स्टॉल आहेत खाण्याचे धरून, जसे की कपडे, कुर्तीज, ज्वेलरीज, साडीज, बॅग्स, कुर्ती, त्याच्यानंतर असे जे फ्रुट्स वाले आहेत की जे संक्रांतीच्या निमित्ताने जरा हे घेऊन आलेले आहेत, तिळेचे लाडू वगैरे असे सर्व आयटम्स आहेत.
किती दिवस चालणार आहे?
हे फक्त वन डे साठी आहे, सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालणार आहे.
आता समजा भविष्यात तुम्ही काय महिलांना काय आव्हान कराल?
महिलांना हेच आव्हान असेल की आम्ही 11 असून आम्ही एवढं मोठं करू शकतो, तर आम्ही अजून वाढू आणि सगळ्यांना वाव मिळण्यासाठी सगळ्यांनी जर केलं तर होतं. स्त्री कुठेच कमी नाहीये हे मी सगळ्यांना सांगेल.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.